नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर फक्त 3 दिवसांमध्येच तुम्हाला अनुभव येईल. tarakmantraचा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर कठीणातील कठीण इच्छा ही फक्त 3 दिवसांमध्येच पूर्ण होते. जीवनातील सर्व संकटांचा नाश होतो आणि प्रत्येक अडचणीमधून आपल्याला मार्ग मिळतो. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, tarakmantra जो आहे तर हा आपल्या सर्व स्वामी भक्तांना माहीतच आहे. tarakmantra शब्दातच त्याचा अर्थ हा दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, प्रत्येक संकटातून वाचविणारा, कोणत्याही संकटातून तसेच दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजेच tarakmantra. आणि हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचे चमत्कारिक बोल आहेत. आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही चिंता ही आहे. कोणी आजाराने त्रस्त आहेत, कोणावर काही संकट आलेले आहेत, तर कोणी काळजीमध्ये आहेत. अशा वेळी ही सर्व संकटे दुःख तारण्यासाठी स्वामींचा हा tarakmantra जो आहे तर याचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि म्हणूनच हा tarakmantra जो आहे तर तो आपल्याला स्वामींनी दिलेला आहे. परंतु बऱ्याच जणांना या तारक मंत्राचा हा उपाय माहीत नाही. यामुळे अनेक आपले स्वामी भक्त काही अडचणीमध्ये असेल तर विचार करतात या अडचणीमधून मी बाहेर कसा निघू. परंतु तुम्ही फक्त हा तारक मंत्राचा उपाय एकदा करून पहा, निश्चितच तुम्हाला त्याचं फळ हे प्राप्त होईल. स्वामींच्या या तारक मंत्राला इच्छापूर्ती किंवा भयमुक्त मंत्र देखील म्हणतात. श्री स्वामींच्या तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. खूप प्रभावी आणि प्रचलित अशा या तारक मंत्राचे नामस्मरण जर आपण दररोज केले तर नेहमीच आपल्या जीवनात सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर पहा, स्वामींच्या तारक मंत्रामध्ये स्वामींनी सांगितलेलं आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणजे तुम्ही या मंत्राचं नियमित पठण केलं, या मंत्रासंबंधित काही उपाय जर केले तर नक्कीच तुम्ही ज्या गोष्टीसाठी हा उपाय करत आहेत, हा मंत्र म्हणत आहेत, तर नक्कीच तुमची कितीही अशक्य असणारी गोष्ट ही नक्कीच शक्य होणार.
तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय कुणीही करू शकतं, स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, शाळेतली मुलंही करू शकतात. इच्छापूर्तीसाठी हा उपाय कोणीही करू शकतं. त्याचबरोबर मोठ्यातला मोठा आजारपण घालवण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. या तारक मंत्राच्या उपायाने मरणाच्या दारातून सुद्धा लोक जे आहेत तर ती बाहेर आलेली आहेत. इतकी शक्ती या मंत्रामध्ये आहे. आणि म्हणूनच कोणत्याही दुःखात, संकटात किंवा अडलेल्या कामांसाठी तारक मंत्राचा हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये स्वामींपुढे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. यानंतर एक ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि एक अगरबत्ती तुम्हाला घ्यायची आहे. ही अगरबत्ती तुम्हाला अशी लावायची आहे की त्याची जी विभूती असेल, जी राख असेल तर त्या ग्लासमध्ये पडेल, म्हणजे ज्या ग्लासमध्ये आपण पाणी घेणार आहे त्या ग्लासमधल्या पाण्यामध्ये पडेल अशी तुम्हाला ही अगरबत्ती लावायची आहे. या ग्लासमध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला tarakmantra जो आहे तर तो म्हणायला सुरुवात करायची आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही 1 वेळा म्हणू शकतात, 3 वेळा म्हणू शकतात, 11 वेळा म्हणू शकतात किंवा 108 वेळासुद्धा म्हणू शकतात किंवा तुम्ही 21 वेळा देखील म्हणू शकतात. तर तुम्हाला या तारक मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही tarakmantra हा मोबाईलवरती लावून फक्त श्रवण केलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा tarakmantra हा म्हणून झाला की ज्या अगरबत्तीची विभूती त्या पाण्यामध्ये पडलेली आहेत तर ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात एखादी बाधित व्यक्ती असेल त्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केला असेल त्या व्यक्तीला तुम्हाला हे पाणी प्यायला द्यायचं आहे. किंवा तुम्ही स्वतःसाठी हा उपाय केला असेल, स्वतः काही संकटामध्ये असेल, स्वतःच्या मागे काही अडचणी असेल तर तुम्ही स्वतःच हे पाणी प्यायचं आहे. हा उपाय तुम्ही 3 दिवस करू शकतात, 11 दिवस करू शकतात, 21 दिवस करू शकतात किंवा तुम्ही कायम हा उपाय केला तर कायम तुमच्या आयुष्यामध्ये फक्त सुख आणि शांतीत राहील. कुठल्याही प्रकारच्या अडचणी तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पाहायला देखील मिळणार नाही. यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करा. खास करून हा उपाय स्वतःने स्वतःसाठी केला तर खूप प्रभावी होतो. त्याचा रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला लवकरात लवकर मिळतो. परंतु तुम्हाला इतर कोणासाठी हा उपाय करायचा असेल तर तरी देखील तुम्ही करू शकतात. मुलांच्या प्रगतीसाठी करू शकतात, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच जर तुम्हाला अगरबत्ती लावल्यानंतर ना त्याची विभूती जी आहे तर ती ग्लासमध्ये पडत नसेल किंवा तशी अगरबत्ती तुम्हाला लावणं शक्य नसेल तर काहीही हरकत नाही. साईडला तुम्ही अगरबत्ती लावू शकतात. फक्त ग्लासभर पाणी घ्यायचं पिण्याचं. पाणी घेतल्यानंतर ना त्यावर तुमचा उजवा हात ठेवायचा. हात ठेवल्यानंतर ना तुम्हाला tarakmantra जो आहे तर त्याचा जप चालू करायचा आणि यानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्ही 3, 11, 21, 51, 101, 108 वेळा तुम्ही हा tarakmantra म्हणू शकता.
हा मंत्र जप करून झाल्यानंतर ना जी अगरबत्तीची जी विभूती असेल, जी राख असेल, ती साईडला पडली असेल ती उचलून तुम्हाला घ्यायची आणि त्या ग्लासमध्ये टाकायची आणि यानंतर हे अभिमंत्रित झालेल्या तारक मंत्राचा तीर्थ जे आहे तर ते तुम्हाला प्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केला आहे त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही हे तीर्थ देऊ शकतात. हा उपाय केल्याने कठीणातील कठीण इच्छा ही फक्त 3 दिवसांमध्येच पूर्ण होते. करून पहा, निश्चितच तुम्हाला त्याचा अनुभवसुद्धा येईल. त्याचबरोबर तुम्ही सकाळी उठल्यानंतरनं आपल्या घरामध्ये एक tarakmantra हा मोबाईलवरती किंवा टीव्हीला लावून देत जा. हा tarakmantra लावल्याने आपल्या घरातली नकारात्मकता ही घराबाहेर निघून जाते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे नांदत असतं. घरातील व्यक्ती जे असतात त्यांच्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येते. tarakmantra हा सकाळी ऐकल्यानंतर आपल्या दिवसभरातली कामं जी आहेत तर ती चांगल्या रीतीने पार पडतात. आपला संपूर्ण दिवस हा चांगला जातो. त्यामुळे तुम्ही tarakmantra जो आहे तर तो नित्यनियमाने आपल्या घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी ऐकत जा. त्याचबरोबर या तारक मंत्राचं तीर्थ जे आहे त्याचा उपायसुद्धा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.